बघा आता होळी येते, होळी आली का आपल्याला थंडाई पण लागते मस्त एकदम असं थंडगार आपण खेळून येतो होळी, तर आपल्याला एकदम असं ताण लागते, तर थंडगार सरबत प्यायचं मन करतं. तर तसं मी त्याच्यासाठी आता थंडाई बनवते. बघा आता पहिले आपण दूध गरम करून घेऊ. आता इथे मी दूध गरम करायला ठेवलंय. तर आता आपण या थंडाईचा मसाला तयार करूया. इथे बघा मी बडीशोप घेतली आहे, काळे मिरे घेतलेत, इलायची घेतली आहे लहान, बदाम घेतले आणि काजू घेतलेत. आता हे टाकूया ह्याच्यात आणि याच्या आपण पावडर बनवून घेऊया. माझ्याकडे ते बिया नव्हत्या म्हणून मी काही घेतल्या नाही. हे बघा आता याच्यात आपण पावडर बनवून घ्यायची मिक्सरला. हे बघा हे सगळं वाटून घेतलं मी, किती मस्त सुगंध येतो याचा, एकदम मस्त. आता ह्याला मी चाळणीने गाळून घेणार आहे बघा, ताकी वरचं असं जाडसर राहिलं का ते बाहेर निघून जाईल असं. हे बघा आता याला मी चाळून घेते, ताकी असं वरती जाड जाड राहिलं का ते निघून जाईल. हे बघा दुधाला उकळी पण आली आता, असं फिरवून घेवायला. आता ह्याच्यात आपल्याला केशर टाकायचंय. केसर टाकलं का काय मस्त लागते आपली थंडाई. हे बघा सगळं गाळून घेतलं मी. हे बघा इथं, आणि हे आपलं इलायची हे ते आहे का नाही पावडर वरच्यावर असं निघून जाते. आपण कशात पण टाकून वापरू शकतो नंतर. बघा आता याच्यात आपण केसरचे धागे टाकूया आणि मिक्स करून घेऊ. इथं बघा मी साखर टाकते. साखर आपल्याला जशी आवडते तशीच घ्या बरं का, कुणाला गोड कमी आवडतं कुणाला कसं आवडतं तसंच घ्या. आता इथे मी 2 चम्मच अशी टाकली साखर, हे मिक्स करून घेऊ दुधासंग. हे बघा मी याच्यात थोडंसं गुलकंद टाकते. हे टाकलं का लय मस्त लागतं आपलं हे थंडाई. आणि आता याला आपण मिक्स करून घेऊ. आता या दुधामध्ये मी बघा मसाला असा चाळून घेतलाय, हे पण टाकूया 2 चम्मच. आणि असं मिक्स करून याला अजून आपण 2-3 मिनटं उकळून घेऊया. हे बघा झालंय आता आपलं मस्त थंडाई तयार. आता याला आपण गॅस बंद करून पूर्ण थंड होऊ देऊ याला. हे बघा दूध पूर्ण थंड झालंय. आता मी गिलासात घेतले काढून, एकदम थंडगार दूध आहे. बघा पूर्ण थंड झाली आहे थंडाई. आता ह्याच्यामध्ये मी पिस्ता आणि बदामचे काप टाकते वरतून. बघा तयार आहे थंडाई. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.